सकाळ म्हटलं की सुरू होते ती नुसती धावपळ, कारण शाळेत जायची घाई, 9:30ला शाळेमध्ये निघावं लागतं आणि उठल्या उठल्या पहिला प्रश्न पडतो की आज टिफिनसाठी काय बनवायचं नेहमीसारखं. तर आज ठरवलं की मस्त रसरशीत पिकलेले टोमॅटो आहेत, तर टोमॅटोची चटणीच बनवूया. उठल्याबरोबर ना कधी कधी डोकं काम नाही करत आणि माझा जो गळा आहे ना तो गळासुद्धा 3-4 दिवसापासून दुखत आहे. आणि तुम्हाला माहीत असेल की मी नुकतीच एज्युकेशनल टूरवर जाऊन आली चेन्नई दौऱ्याला. तर काय झालं ना, तिथे पाण्यामध्ये फरक पडला आणि माझा आवाजही बसला आणि आतून घशाला सुजन आलेली आहे. तर मी रोज गरम पाणी पिऊन राहिली, अजून कोणतीही मेडिसिन मी घेतलेली नाही आहे. बऱ्याच जणांनी मला सजेस्ट केलं की तू ॲजिथ्रोमायसिन घे किंवा मग बाकी ज्या ॲलोपॅथिक औषधी असतात त्या घे, परंतु मला माहीत नाही, ॲलोपॅथिक औषधं सहसा मी टाळते, घ्यायला बघत नाही, कारण त्याचे साईड इफेक्ट्स पण भरपूर असतात. जनरली मी ना घरी जे घरगुती उपाय असतात ना त्यांना पहिल्यांदा प्राधान्य देते आणि नंतर मग बाकीच्या जर माझ्या आटोक्यात नसेल ते, म्हणजे समजा खूपच झालं तरच मी डॉक्टरकडे जाते. त्याच्यानंतर मग मी फ्रीजमधून सांबार वगैरे काढला, टोमॅटो घेतले 5 ते 6, हिरवी मिरची घेतली, सगळं साहित्य धुवून घेतलं. आणि आजकाल मी काय करत आहे ना, नुसती गव्हाची चपाती बनवण्यापेक्षा अर्ध ज्वारीचं पीठ आणि अर्ध गव्हाचं पीठ असं मिक्स घेत आहे. मी पण ट्राय करून बघा, खूप सॉफ्ट आणि मस्त टेस्टी चपाती बनवून तयार होतो. कारण सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपण भाकर नाही बनवू शकत आणि बरेचदा ज्वारीची भाकर म्हणली की वेळ खाऊ काम आहे. तर मग मला ना हा जो उपाय आहे ना हा मस्त वाटतो की अर्ध ज्वारीचं पीठ घ्या, अर्ध गव्हाचं पीठ घ्या आणि छान त्याची चपाती लाटता येते. नाहीतर भाकर म्हटलं तर मग त्याचे काटं उलून जातात आणि मग काय करावं ते समजत नाही आणि वेळही जातो आणि सगळा गॅस ओटाही खराब होतो आणि मग आपलं प्रेशर वाढतं. तर इथे मग सगळं मी जे साहित्य आहे ते कट करायला घेतलं, मिरच्या कट केल्या, कांदा कट केला, त्याच्यानंतर मी बारीक बारीक कोथिंबीर कट केली आणि टोमॅटोसुद्धा कट केले. मी एक आजकाल निरीक्षण करत आहे, जर थंडीच्या दिवसांमध्ये आपण फ्रीजमध्ये भाज्या ठेवल्या ना तर बाहेर काढल्याने इतक्या कडक होऊन जातात आणि त्यात जर भाज्या तुम्ही आता बघा ना, पहिल्या काळामध्ये फ्रीज नव्हतं तर आपली आई वगैरे काय करायची, टोपलीमध्येच अलग अलग प्रकारे भाजीपाला काढून ठेवायची, पण त्या भाजीपाल्याची टेस्ट एक मस्त लागायची. तर आता इथे तेल वगैरे गरम झालं, त्याच्यानंतर जिरा मोहरीचा तडका केला, कांदा आणि मिरची घातली. कांदा मिरची थोडीशी सॉफ्ट झाली की लगेचच मी हळद किंवा तिखट मीठ नाही घालत, तर टोमॅटो ॲड केले. बघा तुम्ही या पद्धतीने जर टोमॅटोची चटणी बनवाल ना तर सिम्पल आणि इझी वेने पण खूप टेस्टी बनवून तयार होते. बऱ्याचदा काय करतो ना आपण, भरपूर साहित्य घालण्याच्या नादामध्ये ना मग ती जी सिम्प्लिसिटी असते ना त्या चटणीची ती बिघडून जाते आणि मग तेवढी टेस्ट पण येत नाही. सिम्पल आणि सोबर गोष्टी ठेवायच्या. तर तो टोमॅटोसुद्धा थोडेसे सॉफ्ट झाले की हळद, तिखट, मीठ घातलं त्याच्यामध्ये, व्यवस्थित त्याला परतून घेतलं टोमॅटोला आणि थोडंसं पाणी घातलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना थोडंसं गोडवा येण्यासाठी ना मी गुळाचा खडा घालत असते. साखरसुद्धा तुम्ही घालू शकता, अगदी थोडंसं, खूप जास्त गोड करायचं नाही.
टोमॅटो चटणीची जी टेस्ट असते ना, गोड आणि थोडीशी आंबट, ती खूप छान वाटते. त्याच्यानंतर टोमॅटो चांगले सॉफ्ट होईपर्यंत, चांगलं सार होईपर्यंत शिजू द्यायचं आणि टोमॅटोची चटणी थोडीशी पातळ असायला हवी, म्हणजे खाताना एक वेगळी मजा येते. आणि शक्यतो टोमॅटो चटणीसाठी ना जे गावरानी टोमॅटो असतात ना, त्याची तर भारी चटणी बनवून तयार होते. त्याच्यानंतर चपात्या बनवायला घेतल्या आणि पटापट चपात्यासुद्धा बनवून घेतल्या. आजकाल मला एवढं प्रेशर येत आहे ना कामाचं, कारण शाळेमध्ये इतके उपक्रम आणि इतक्या गोष्टी चालू आहेत ना ॲट अ टाईम. चेन्नई दौरा झाला, मग बाकी शाळेमध्ये प्रोग्रॅम्स झाले, आमच्या क्रीडा स्पर्धा होत्या, तालुक्याच्या क्रीडा स्पर्धा झाल्या, मग विभागाच्या क्रीडा स्पर्धा झाल्या. म्हणजे 1 तारखेपासून आजपर्यंत 15 दिवस कसे गेले ते मला अजूनही कळत नाही आहे की नवीन वर्षाची सुरुवात झाली आणि दिवस पटापट चालले आहेत आणि आपण एकही दिवस एन्जॉय न करता भरभर भरभर दिवस निघून चाललेले आहेत. म्हणजे सकाळी उठलं की लगेचच कामामध्ये डायरेक्ट संध्याकाळ होऊन चालली आणि उद्याचा दिवस उजाडत आहे. काय करावं समजत नाही आहे. खूप फास्ट दिवस चाललेले आहेत, खूप बिझी दिवस चाललेले आहेत आणि आपण जगायचं विसरून चाललेलो आहोत या धावपळीत, असं असं मला कधी वाटायला लागतं. परंतु असो, लाईफ आहे, लाईफमध्ये तर हे सगळं चालतच राहणार. मला फूड आणि कुकिंगची खूप आवड आहे, त्याच्यामुळे मला व्हिडिओ टाकावेसे वाटतात, पण मला टाईमच मिळत नाही. सकाळी आणि संध्याकाळचा शेड्यूल माझा फिक्स असतो. तर मला एक मनापासून तुम्हाला रिक्वेस्ट आहे की प्लीज माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Bye everyone.